नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत. पाहूयात पुण्यातील महत्त्वाच्या घडामोडी. महावितरणाच्या वीज दर प्रस्तावाला विरोध करणे ग्राहकांसाठीच नुकसानकारक असल्याचे स्पष्टीकरण महावितरणाने दिले आहे. वीज दर नियामक आयोगाकडे सादर केलेल्या याचिकेमध्ये सर्व प्रकारच्या वीज ग्राहकांसाठीचा वीज दर पाच वर्षात टप्प्याटप्प्याने कमी करण्याचा प्रस्ताव आहे. कर्नाटकातील बस थांब्यावर मराठी बस चालकाला मारहाण झाल्याचे प्रकरण ताजे असतानाच पुण्यात कर्नाटकच्या बसना काळे फासले. शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून लक्ष्मीनारायण पार्किंग येथे कर्नाटकच्या गाड्यांना काळे फासण्यात आले. या घटनेची माहिती अगोदरच मिळाल्यामुळे पोलिसांनी येथे कडेकोट बंदोबस्त लावला. मात्र तरीही शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी घुसखोरी करत कर्नाटककडे जाणाऱ्या गाड्यांना काळे फासले. यानंतर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतले. बालभारती ते पौड फाटा या बहुचर्चित रस्त्याच्या कामाला विरोध करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळून लावल्याने या रस्त्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. या रस्त्याला विरोध करणारी याचिका नागरी चेतना मंचाने मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली होती. न्यायालयाने या रस्त्याच्या कामाला स्थगिती दिल्याने गेल्या दीड वर्षापासून प्रक्रिया ठप्प झाली होती. हा रस्ता करताना महानगरपालिकेने योग्य प्रक्रियेचा अवलंब केल्याचे निरीक्षण नोंदवून न्यायालयाने ही याचिका फेटाळली आहे. काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या पार्श्वभूमीवर स्वतः धंगेकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. शिवजयंतीच्या उत्साही वातावरणात मी ते फोटो टाकले होते असे सांगत धंगेकरांनी मी जाताना लपून जाणार नाही असे सूचक विधान केलंय. आंतरजिल्हा गांजा तस्करी करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यात पिंपरी चिंचवड पोलिसांना अंमली पदार्थ विरोधी पथकास यश आलंय. पोलिसांनी या प्रकरणी गांजा तस्करी करणाऱ्या एका महिलेसह एकूण तीन आरोपींना अटक केली असून त्यांच्या ताब्यातून शहाण्णव किलो दोनशे चार ग्रॅम गांजा, तीन मोबाईल, रोख रक्कम, दोन चारचाकी वाहनासह एकूण त्रेसष्ट लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केल्याची माहिती गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे यांनी दिली आहे. पुण्यात छावा चित्रपट पाहण्यासाठी आलेल्या दोन मोक्का लागलेल्या आरोपींना पोलिसांनी थिएटरमध्ये कॉम्बिंग ऑपरेशन करत अटक केली आहे. या दोन सराईत गुन्हेगारांना गुन्हे शाखाच्या युनिट सहाच्या पथकाने हडपसरमधील वैभव टॉकीज परिसरात पकडले. धर्मेंद्रसिंह भादा आणि बादशाहसिंह भोंड अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. कुक्कुट पक्ष्यांचा गुलियन बॅरे सिंड्रोम या आजाराच्या प्रादुर्भावाशी संबंध असल्याची शक्यता पडताळून पाहण्याचा केंद्र व राज्य शासनाच्या निर्देशानुसार खडकवासला धरणाच्या नजीकच्या लोकवस्त्यांमधील कुक्कुट पक्ष्यांचे क्लोॲकल स्वॅब नमुने, विष्ठा नमुने, पाण्याचे नमुने संकलित करून National Institute of Virology Pune या संस्थेस परीक्षणासाठी सादर करून तपासणीची कार्यवाही सुरू असल्याची माहिती पशुसंवर्धन आयुक्त डॉक्टर प्रवीण कुमार देवरे यांनी दिली. वडगाव शेरीतील ग्रामदेवतेची दोन दिवस यात्रा होती. यात्रेत टोळक्याने दोन रिक्षा तसेच दहा ते बारा दुचाकींची तोडफोड केली. पसार झालेल्या आरोपींना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती चंदननगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक सीमा ढाकणे यांनी दिली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा NewsUncut.